नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कार्यालय आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अकोला. सर्वसाधारण सूचना याद्वारे आपणास कळविण्यात येते की आरोग्य सेवक पन्नास टक्के पुरुष हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गातील उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी मे I B P S company private limited, Mumbai यांच्याकडून जिल्हा परिषद अकोला येथे प्राप्त आहे. सदर यादी ही जिल्हा परिषद अकोल्याचे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली असून प्रस्तुत प्रकरणी ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांचे पत्र पंधरा दहा दोन हजार चोवीसचे नुसार सरळ सेवा पदभरती बाबत कार्यवाही प्रस्तावित करण्यात आलेली आहे. आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारी या पदाबाबत हंगामी फवारणीची विविध प्रमाणपत्र धारण करणाऱ्या व गुणवत्ता यादीमध्ये असलेल्या उमेदवारांनी एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक अकरा वाजता संपूर्ण शैक्षणिक मूळ दस्तऐवजासह आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अकोला येथे मूळ दस्तऐवजा तपासणीसाठी स्वतः उपस्थित राहायचे आहे. म्हणजे यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन एकोणतीस नोव्हेंबरला होणार आहे अकोला झेडपी पन्नास टक्क्यांचे. सर्वांनाच जवळपास बोलवलेलं आहे आणि ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही बघू शकता किंवा ही यादी तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर सुद्धा टाकली आहे. धन्यवाद.